पूर्ण.
तीन टप्प्यातल्या सगळ्या जागा महाविकास आघाडी जिंकेल अशा पद्धतीचं चित्र आहे.
संभाजीनगर येथे एका दलित तरुणाने आत्महत्या केली आहे आणि त्यावरती त्यांनी फेसबुकवरती पोस्ट करून गृहमंत्र्यांवरती देखील निशाणा साधला आहे.
नाना.
काय सांगाल?
राज्यात कायदा सुव्यवस्था राहिलेला नाही. ज्या पद्धतीने एक तानाशाह प्रवृत्ती जी देशातल्या नरेंद्र मोदीच्या सरकार रूपानं आहे, तसंच Maharashtra तल्या खोक्याच्या सरकारची पण तीच परिस्थिती आहे. Maharashtra तलं सरकार असंविधानिक आहे हे ज्या दिवशी तयार झालं त्या दिवशीच आम्ही ती भूमिका मांडलेली आहे. ज्या पद्धतीनं त्यावेळेचे राज्यपाल भगतसिंग कोश्यारी यांनी कुठल्याही संविधानिक व्यवस्थेचा आधार न घेता संविधानिक व्यवस्थेच्या खुर्चीवर बसता बसल्या असताना संविधानाचा खून केला आणि जे खोक्याचं सरकार बनवलं त्याबद्दलचं आम्ही सुप्रीम कोर्टातही हे प्रकरण चाललेलं आहे, त्याचाही निकाल थोड्या दिवसात लागणार आहे. पण जे काही राज्यातलं कायदा सुव्यवस्थेचं चित्र आपण पाहिलं तर भयावह आहे. Maharashtra मध्ये पंधरा हजार मुली आणि महिला गायब आहेत. सातत्यानं विधानसभेत आम्ही प्रश्न विचारतो, त्याबद्दलही सरकार काही बोलायला तयार नाही. त्या जिवंत आहेत की मेल्या आहेत त्याच्याबद्दलची साधी चर्चा नाही. राज्यामध्ये दिवसाढवळे खून होणं या पद्धतीची परिस्थिती आहे आणि भयानक परिस्थिती आहे.
परंतु असं असताना.
त्याच्यामुळे त्याच्यामुळे जे औरंगाबादमध्ये ज्या मुलांनी आत्महत्या केलेली आहे त्यांनी सरळ गृहमंत्र्यालाच त्या ठिकाणी जबाबदार पकडलेला आहे आणि म्हणून ही सगळी भयावह परिस्थिती आपल्याला लक्षात येते.
नाना, तिथेच कमी मतदान होताना दिसतंय आणि रात्री हे आकडे अजून वाढण्याची शक्यता पण असते बऱ्याचदा जर ट्रेंड पाहिला तर. काय सांग?
नाही, आम्ही आत्ता दोन गोष्टी आहे. सेवन्टी सिक्सचा जो सीचा जो फॉर्म आहे तो आम्ही आमच्या सगळ्या जे बूथवर लोक बसतात त्यांना आम्ही सांगितलेलं आहे. त्याच्यामध्ये <clears throat> निवडणूक अधिकारी जो असतो आमचा, ज्याला प्रेसिडिंग ऑफिसर म्हणतात, त्यांची सही असते, ते असते आणि त्याच्या आधारावर आम्ही सगळे सेवन्टीन सी फॉर्म गोळा करतो आहे. त्याच्यानंतर मतं वाढत असेल तर ते निवडणूक नियमाच्या आणि त्या सगळ्या गोष्टीचे सगळे प्रश्न निर्माण होणार आहेत. त्यामुळे जी काही मतदानाचं त्यावेळेस जे होतं आणि त्याच आधारावर जी काही टोटल राहील त्याच टोटलप्रमाणे आपल्याला काउंटिंग होईल. त्यामुळे आज काय आकडे वाढतात, काय संभ्रम निर्माण केला जातो, निवडणूक आयोगाकडून काय केलं जातं, आज त्याच्यावर आम्हाला चर्चा करायची नाही. त्याच्यामुळे ज्या काही गोष्टी होतील ते निवडणूक नियमासाठी ज्या काही आचारसंहिता निर्माण केलेल्या आहेत त्याच्या आधारावर सगळ्या गोष्टी होणार आहेत. त्यामुळे त्याची आज आम्हाला चिंता करायची गरज नाही. बघा, आत्ता खानदेशातली जी काही परिस्थिती आहे त्या परिस्थितीकडे आपण पाहिलं तर लोकांचा कौल जो आहे तो महाविकास आघाडीच्या बाजूने आहे.
पहिल्या टप्प्यात, दुसऱ्या टप्प्यातही महाविकास आघाडी शंभर टक्के जागा जिंकतात आहेत. आजचंही जे मतदान तिसऱ्या टप्प्यातलं आहे त्याच्यातही महाविकास आघाडीच पुढं आहे, हे चित्र आपण पाहतो आहे. चौथ्या टप्प्यातही ते चित्र आपल्याला पाहायला मिळणार. Maharashtra ने, छत्रपती शिवाजी महाराजांच्या Maharashtra ने, शाहू फुले आंबेडकरांच्या विचाराच्या Maharashtra ने, जे आज देशाला भाजपमुळे धोका निर्माण झाला, नरेंद्र मोदीच्या सरकारमुळे निर-, धोका निर्माण झाला, त्यामुळे Maharashtra तलं छत्रपती शिवाजी महाराजांचा Maharashtra आता जागा जाऊन या देशाला धोका पोहोचवणाऱ्या भाजपला सत्तेतून बाहेर काढण्याचा निर्णय Maharashtra च्या जनतेने केलेला आहे आणि ते चित्र आपल्याला सगळीकडे पाहायला मिळतं.
आज नरेंद्र मोदींनी त्यांच्या भाषणामध्ये काँग्रेस ही पाकिस्तानची बी टीम आहे असा आरोप केलेला आहे. काय सांगता?
नाही, आणि आणखीन एक यालाच लागून असा प्रश्न आहे की मोदी असं म्हटले की चार जूनला इंडिया आघाडीची एक्सपायरी डेट फिक्स झालेली आहे. आपण कसं बघता मोदींच्या वक्तव्याकडे?
मोदी बेभान झालेले आहेत, मोदी घाबरलेले आहेत. मोदींना झोळी लेके आये ते झोली लेके जाने का समय आ गया है. आणि म्हणून अशा बेभान वक्तव्य करून भारताच्या निवडणुकीमध्ये पाकिस्तानचा उल्लेख करणं याचाच अर्थ भाजपच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे. म्हणून ज्या पाकिस्तानमध्ये नवाज शरीफ ज्यावेळेस देशाचे त्या प्रमुख होते त्यावेळेस बिना आमंत्रणाने देशाच्या प्रधानमंत्र्यांनी तिथं विमानानं उतरणं आणि त्या ठिकाणची बिर्याणीची आठवण अजूनही नरेंद्र मोदींना काही विसरलेली नाही. त्यामुळे पाकिस्तानची सातत्यानं आठवण करणं हे त्यांचं दायित्वच आहे. पाकिस्तानशी त्यांचे संबंध आहेत, ज्यांचे संबंध असतात तेच लोक वारंवार पाकिस्तानचा उल्लेख करतात. पण पेपरला ज्यांच्या ज्या जाहिराती आलेल्या होत्या की इंडिया आघाडी निवडून आली तर पाकिस्तानमध्ये गुलाल उधळला जाईल, हे जे त्यांची जाहिराती होत्या त्याबद्दल आम्ही ऑब्जेक्शन टाकलं. निवडणूक आयोगाने भाजपला नोटीस दिलेलं आहे. आमचं म्हणणं आहे की हे आचारसंहितेचे उल्लंघन करण्याचं व्यवस्था आहे, त्यामुळे तातडीनं भाजपवर कारवाई करावी ही पद्धतीची भूमिका काँग्रेस पक्षाने निवडणूक आयोगाकडे केलेली आहे.